नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण घातांक या प्रकरणातील तिसरा जो सराव संच आहे 3.3 याला सुरुवात करणार आहोत. या 3.3च्या टॉपिकचं नाव आहे घन व घनमूळ. घन व घनमूळ याला सुरुवात आपण आता या ठिकाणी करणार आहोत. घन म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, एखादी संख्या तीनदा गुणून लिहिणे आणि जो गुणाकार येईल तो त्याचा घन राहतो. आणि घनमूळ म्हणजे काय, त्या संख्येला पुन्हा मुळाकडे आणणं, म्हणजेच 3 गुणिले 3चा घन म्हटलं जसं 27 येतो, 3 त्रिक 3 त्रिक 9 आणि 9 त्रिक 27, हा जो घन झाला आणि पुन्हा त्याचा जर मुळाकडे येतो म्हणजे ती मूळ संख्या आपण मिळवतो, म्हणजेच 3 ही संख्या पुन्हा मिळवणे म्हणजेच घनमूळ करणे होय. तर आपण एक उदाहरण घेऊन बघूया या ठिकाणी आणि घन आणि घनमूळ काय हे समजून घेऊया. बघा, 3चा घन म्हणजेच या ठिकाणी 3 हा 3दा लिहायचा. बघा, तर या ठिकाणी यांचा गुणाकार केला तर 3 त्रिक 9 आणि 9 गुणिले 3 किती झाले 27. मग 3चा घन किती आला 27. किती आला 27. आता 9चं घनमूळ बघा, 27चे घनमूळ, घनमूळ म्हणजे मी इथं 3 लिहिणार, बरोबर आहे. मग आता या ठिकाणी आपल्याला कसोट्यांचा वापर करावा लागणार आहे. काय करावं लागणार आहे, कसोट्यांचा. तर या 27ला कोणत्या संख्येने भाग जाईल ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. कोणत्या संख्येने भाग जाईल ती या ठिकाणी आपण बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला या ठिकाणी कसोटीचा वापर करणार आहे. तर या ठिकाणी दोनाची कसोटीचा वापर आपण करून बघूया. तर दोनाची कसोटी जर वापरायची असेल तर एकम स्थानी 0, 2, 4, 6, 8 या संख्यांचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. जर असेल इथं तर त्या ठिकाणी ती दोनाची कसोटी लागू होते आणि जर नसेल तर आपण तीनाकडे वळूया. तीनाची कसोटी काय म्हणते विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी 7 अधिक 2 म्हणजे किती झाले 9. जर 9 एकूण संख्येला जर तीनाने भाग जात असेल तर नक्की समजायचं आहे की तीनाची कसोटी हे इथं लागू होते. यासाठी आपण तीनाच्या कसोटीचा वापर करूया. त्यासाठी आपण या ठिकाणी अशा पद्धतीने इथं बघा तीनाने 27ला गुणणार आहोत. तर तीनाचा पाढा आपल्याला 27 पर्यंत म्हणायचा आहे. 3 3 9 27. या ठिकाणी किती आले, किती आले 70, 3 गुणिले 9. आता विद्यार्थी मित्रांनो पुन्हा 9ला तीनाच्या पाड्यात 9 येतात, पुन्हा तीनाला 9 गुण भागायचं आहे. 3 त्रिक 9 किती आले, 3 त्रिक 9 0 आहे. म्हणून 3 गुणिले 3 म्हणजेच 27 घनमूळ म्हणजे किती आले 3. किती आले 3. चला तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही हे लिहून घ्या. आपण याच्यावरचा सराव संच आपण आता सुरुवात करणार आहोत.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी खालील संख्येची घनमूळ काढा हा पहिला प्रश्न सराव संच 3.3 मधला आपण या ठिकाणी सुरू करत आहोत. सराव संच किती आहे? 3.3. या ठिकाणी सुरू करत आहोत. त्यातला पहिला प्रश्न घेतलाय 8000. 8000चा आपल्याला घनमूळ काढायचं आहे. आता या ठिकाणी घनमूळ काढत असताना आपल्याला त्या ठिकाणी विभाज्यतेच्या कसोट्यांचा वापर करायचा आहे बरं का. विभाज्यतेच्या कसोट्यांचा वापर आपण या ठिकाणी करणार आहोत. त्यासाठी इथं एकम स्थानी बघायचं आहे. दोनापासून आपल्याला कसोट्यांना सुरुवात करायची आहे. एकम स्थानी 0 आहे तर दोनाच्या पाड्यात एकम स्थानी 0 आहे, बेपंचे 10 म्हणजे 0 आहे, म्हणजे त्याला दोनाने भाग जाणार आहे. म्हणून आपण या ठिकाणी दोनाने भाग देऊन इथं अशा पद्धतीने काढून बघणार आहोत. 8000 भागिले 2, बेचोक 8, बेचोक 8 आणि हे 0 जसे तसे 1 2 3 या ठिकाणी 0 लिहून घेते आहे. किती आले? 0. म्हणजेच या ठिकाणी 2 गुणिले 4000 आहे की नाही? 2 गुणिले 4000 अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. तर तुम्ही आपल्याला याच्या पुढचं बघायचं आपल्याला की चाराचे पुन्हा आपल्याला या ठिकाणी आपण अवयव पाडणार आहोत. बघा कशा पद्धतीने चाराला पुन्हा दोनाने भाग, 4000ला पुन्हा दोनाने भाग जाणार आहे. बेदुनी 4 आणि हे 0 3 जसेच्या तसे किती आले? 0 0. किती आले या ठिकाणी बघा, 2 गुणिले 2 गुणिले 4000 2000, 2 गुणिले 2 2000 अशा पद्धतीने. आता पुन्हा आपल्याला 2000ला पुन्हा कोणत्या संख्येने भाग जातो ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा 2000ला कितीने भाग जातो? पुन्हा दोनाने जाईल. बे एक बे, 0 0, दोन एका 3 0 देऊन टाकू, काय 0 0. आता तिसरी स्टेप, 2 गुणिले 2 गुणिले 2 1000. आता 1000चे पुन्हा अवयव पाडणार आहोत आपण. 1000चे अवयव पाडत असताना पुन्हा दोनाने भाग जाईल. कितीने भाग जाईल? दोनाने. बे पंचे 10 आणि हे 2 0 जशाच्या तसे. तर किती आले? हे 0. आणि इथे किती येईल मग? 2 गुणिले 2 गुणिले 2 आणि हे 500, बरोबर आहे. आता पुन्हा आपल्याला पुन्हा याला आपल्याला 500ला पुन्हा आपल्याला भाग द्यायचा आहे. कसोटी पुन्हा काय होईल? दोनाचीच लागेल. या ठिकाणी 500 भागिले 2, बेदुनी 4, बेदुनी 4, काय आले? 0 0. किती उरले? जसंच तसे. आता एक उरला. बेपंचे 10 आणि हा 0 जसाचा तसा. किती आले? 100. बघा आता या ठिकाणी 2 गुणिले 2 गुणिले 2 पुन्हा 2 आणि मग 250, बरोबर आहे? 250. पुन्हा याला दोनाने भाग देऊया आपण. पुन्हा दोनाने भाग देणार आहोत. तर कशा पद्धतीने देऊया आपण? 250ला पुन्हा दोनाने भाग देऊया. बे एक बे, किती? 0. हे 50 जसं बे दुनी 4, किती आले? हा एक आणि हा 0, बे पंचे 10, 125. आता बघा, 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 किती झाले? हे 3 आणि हा एक, समजा हा 3 आणि हे 2 गुणिले 125, 125. या ठिकाणी आपण पुढचं बघणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण आता 125चे पुन्हा भाग देणार आहोत 125ला. आता या ठिकाणी दोनाने भाग जाणार नाही, या ठिकाणी दोनाने भाग जाणार नाही, कारण की शेवटी 5 आहे. किती आहे? शेवटी 5 आहे. म्हणजेच आपण या ठिकाणी दोनाची कसोटी, या ठिकाणी दोनाची विभाज्यतेची कसोटी या ठिकाणी लागू होणार नाही. आता तीनाकडे जाऊया. तीनाचं काय आहे की जर या अंकांची बेरीज जर केली आणि तीनाच्या पाढ्यातील जर संख्या येत असेल तर तीनाची कसोटी या ठिकाणी लागू होते. तर या ठिकाणी 5 अधिक 2 7 आणि 1 8, तीनाची कसोटी पण या ठिकाणी लागू होती. त्यानंतर चाराची पण होती. आता पाचाकडे जाऊया. पाचाची लागू होईल. 5 दुनी 10, किती उरले? 2 आणि हे 5 जसे पाचा पाचा 25, काय उरले? 0 उरले. आता किती येईल? 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2, 5 गुणिले 25. आणि आपल्याला माहिती आहे 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 5, पाचाचे पुन्हा पाचा पाचा 25 असे 2 पडतात. बघा या ठिकाणी 3, या ठिकाणी 3, या ठिकाणी 3 3, तर मग कितीचा गण आला आपल्याला असं इथं लगेच सांगता येतं, बघता येतं. बघा दोनाचा गण 3, बरोबर आहे? दोनाचा गण 3 आणि पाचाचा गण 3. हे कॉमन एका याच्यात लिहू शकतो, त्याला कॉमन असं लिहूया. यांचा गुणाकार बेदुनी 4, 4 पंचे 20, 20चा गण असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. असं उत्तर आपल्या या ठिकाणी आलेलं आहे. अशाच पद्धतीने आपण पुढचे गणित या ठिकाणी सोडवणार आहोत. तुम्ही सुद्धा या ठिकाणी अशाच पद्धतीची गणित घरी सोडवा. काही अडचण असली तर मला विचारा.
विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण आता दुसरं गणित घेणार आहोत. या ठिकाणी 729 हे गणित दिलेलं आहे. याचं आपल्याला या ठिकाणी घनमूळ काढायचं आहे. 729चं काय घनमूळ आहे ते आपण इथं शोधणार आहोत. त्याआधी आपण बघणार आहोत 729 शेवटचा अंक किती आहे? एकम स्थानी अंक आहे 9. या ठिकाणी 2ची कसोटी लागू होणार नाही, कारण की 2च्या पाड्यामध्ये कुठेच 9 येत नाही. मग तीनाकडे वळूया, तीनाची कसोटी बघूया. तीनाची विभाज्यतेची कसोटी काय म्हणते की या संख्यांची बेरीज केली असता जर तीनाच्या पाड्यातील संख्या येत असेल तर तिला तिथं आपण तीनाने निश्चित भाग देऊ शकतो, बरोबर आहे, त्या संख्येला. या ठिकाणी आपण 7 आणि 2 9, 9 9 18, 18ला तीनाने भाग जातो. त्या ठिकाणी आपण आता तीनाने भाग देणार आहोत. या पद्धतीने आपण भाग देऊया. 729 भागिले 3, 3 दोन्ही 6, 1 सातातून 1 6 गेले 1 उरला, हे या ठिकाणी 129 लिहित आहे. पुन्हा तीनाने भाग देऊ. 3 चौक 12, 3 चौक 12, 0 9 हे खाली घेतले 9, जशाचा तसे, 3 त्रिक 9, किती आले? 3 243, 3 गुणिले 243, बरोबर आहे. आता आपण पुन्हा 243 ला कितीने भाग जातो ते बघूया. या ठिकाणी आपण भाग देऊन बघणार आहोत 243 ला. हे बघा, 3 आणि 4 7, 7 आणि 2 9. पुन्हा तीनाने भाग जाणार आहे. आपण तीनाने भाग देऊन बघूया. 243 ला तीनाने भाग देऊया. आता डायरेक्ट आपल्याला तीनाने भाग जाणार आहे. 3 1 3, 3 2 7, 3 1 9, 3 4 12, 3 5 15, 3 7 18, 3 7 21, 3 8 24, 8चा भाग गेला आहे की नाही? 3 1 3. बघा 3 गुणिले 3 गुणिले या ठिकाणी किती आले? 81. किती आले? 81. तर आपण या ठिकाणी पुढचं बघणार आहोत. या ठिकाणी पुन्हा आता या ठिकाणी 81 उरले, 81 ला पुन्हा तीनाने भाग देऊ, कारण की बघा 1 आणि 8 9, पुन्हा तीनाने भाग जाणार आहे. 3 1 3, 3 2 6, 3 2 6, किती उरले? 3 7 21.
बघा काय, 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 27 आला की 3 3 3 3 तीनाचा घन. आता पुन्हा या ठिकाणी 27 ला पुन्हा कितीने भाग जाईल? 3 जाईल. 27 हे तीनाच्या पाड्यात येतात. 27 हे तीनाच्या पाड्यात येतात. 3 नम 27. किती उरले? 0. बघा 3 गुणिले 3 गुणिले 3 पुन्हा 3 गुणिले काय आले? 9. आणि आपल्याला पुढचं माहिती आहे 3 गुणिले 3 गुणिले 3 3 गुणिले या नवाचे 3 गुणिले 3. आता हे बघा 3 3 गेलं की नाही? तीनाचा घन गुणिले तीनाचा घन. या ठिकाणी 3 गुणिले, आता हा घन बाजूला काढूया, कॉमन जो आहे सामायिक आहे तो असा डोक्यावर लिहित आहे. आता या ठिकाणी 3 त्रिक 9 किती आलं मग? 729चा घनमूळ किती आहे? 9. 729चे घनमूळ किती झाले? 9. ते आपण असं लिहूया, 729चे घनमूळ 9. किती आलं आहे? 9. समजलं? हा, आता हे लिहून घ्यायचंय. काय करायचंय? लिहून घ्यायचं आहे.